आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट अशी उपवासाची एक नवीन डिश बघणार आहोत, ते म्हणजे साबुदाण्याचे कुरकुरे. बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले उपवासाचे कुरकुरे हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अजिबात तेलकट न होता क्रिस्पी अगदी चविष्ट असे आपले कुरकुरे हे तयार झाले. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कुरकुरे बनवण्यासाठी साईडला गॅसवरती पॅन गरम करून घेतले. पॅन गरम करून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये पाऊण वाटी साबुदाणा आपण आता भाजून घेणार आहोत. साबुदाण्याचा कुठलाही प्रकार जाड बारीक वापरला तरी काही हरकत नाही. तर आता आपण साबुदाणे यासाठी भाजून घेतोय, ते जे काही आपण पीठ तयार करणार आहोत ते अगदी सहज मिक्सरवरती ते तयार होईल. डायरेक्टली देखील आपण मिक्सरला बारीक फिरून त्याचं छान रवेदार असं पीठ तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. आज आपण अगदी कलर वगैरे न बदलेपर्यंत फक्त हलकासा साबुदाणा गरम होईपर्यंतच आपण याला भाजून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण साबुदाणा हा मंद आचेवरती फक्त 2 मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर लगेच गॅस बंद करायचा आणि पॅनमधले साबुदाणे एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे आता आपण गार करून घेणार आहोत. गरम गरम साबुदाणे हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊ नका, त्यामुळे त्याला पाणी सुटेल आणि आपला साबुदाणा हा ओलसर होण्याची शक्यता राहील. तर आपला साबुदाणा हा रूम टेम्परेचरला ठेवून अगदी पूर्णपणे गार करून घेतले. त्यानंतर लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण साबुदाणे हे काढून घेणार आहोत. साबुदाणे हे काढल्यानंतर लगेच जेवढं शक्य आहे तेवढं आपण मिक्सरला बारीक फिरून याचं छान असं पीठ तयार करून घेऊया. अगदी बारीक असं पीठ हे तयार होत नाही, रवेदार असंच मिक्सरवरती आपलं साबुदाण्याचं पीठ हे तयार होतं. तर बघू शकाल अगदी छान असं आपलं रवेदार असं पीठ तयार झालंय. ह्याच पद्धतीने आपण पीठ हे तयार करून घ्या. अगदी जास्ती जाड देखील ठेवू नका आणि जास्ती बारीक देखील ते होत नाही. ह्या पद्धतीने आपण छान असं अगदी नेहमी आपला अगदी बारीक रवा असतो त्या पद्धतीचं आपलं पीठ हे तयार झालं. ते पीठ लगेच आपण एका मोठ्या कढईमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये काढून झाल्यानंतर आता आपण पाऊण वाटी साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतले. तर पाऊण वाटी साबुदाण्यासाठी इथे बरोबर मध्यम आकाराचे 2 बटाटे आता आपण उकडलेले यामध्ये किसून घेणार आहोत. तर बटाट्यांचं प्रमाण आपण जास्ती केलं चालेल पण कमी करून घेऊ नका. त्यामुळे काय होईल, जो आपले जे काही कुरकुरे आहेत, जर साबुदाण्याचं प्रमाण जास्त आणि बटाट्याचं प्रमाण जर कमी झालं तर ते तेलकटही होतील आणि पुन्हा नरम देखील ते होतील. म्हणून आपण कधीही बटाट्याचं प्रमाण हे थोडं जास्त झालं चालेल पण कमी होऊ देऊ नका. तर आपण हे उकडून घेतलेले मध्यम आकाराचे दोघेही बटाटे मी अगदी छान बारीक असं किसणीने किसून घेतलंय, जेणेकरून त्यामध्ये अजिबात मोठे तुकडे जाता कामा नये. त्यानंतर लगेच चवीनुसार लाल तिखट, सॉरी आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट कुरकुरे हवे त्यानुसार लाल तिखट, जिरे पूड, जर आपण उपवासाला जिरे खात असाल तर घाला, स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ, यामध्ये आपण जर उपवासाला किंवा इतर वेळेस खाणार असाल तर चाट मसाला, थोडासा निंबूचा रस, थोडंसं ह्या अशा पद्धतीने जर आपण मसाले घातले ना, खूप छान असं चविष्ट चमचमीत असे अगदी छान असे आपले कुरकुरे हे तयार होतात. यामध्ये आपण फक्त जिरेपूड, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून आता आपण कणिक ही मळून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण जेवढं जे बटाटे किसून घेतलेले होते त्या बटाट्यांमध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून बघा. त्यानंतर जर आपल्याला पाण्याची गरज वाटत असेल, भासत असेल मग तरच यामध्ये पाणी घालून अगदी छान अशी मऊसूत कणिक ही मळून घ्या. अगदी सहज याची कणिक ही मळून होते, अजिबात आपल्याला त्रास वगैरे होत नाही आणि अजिबात गरम पाणी करून मळून घेण्याची गरज नाही. रूम टेम्परेचर आपल्या नॉर्मल पाण्याने आपण याची छान मऊसूत गणित अशी ही मळून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपण आता गोळा हा तयार करून घेतला आहे. तर आता आपण लगेच याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. जर आपल्याकडे जास्ती वेळ असेल तर जास्ती वेळ देखील आपण याला ठेवलं तरी काही हरकत नाही. छान ते साबुदाणे आपले भिजून होतात आणि त्यामुळे आपले कुरकुरीत अगदी छान असे तयार होतात. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आता जे आपले साबुदाणे होते पीठ देखील छान मुरून तयार झाले. पुन्हा आपण याला 1 ते 2 मिनिटभर छान चोळून घेऊया. जर आपल्याला थोडं हे कडक वाटत असेल, हार्ड वाटत असेल तर पुन्हा आणखी थोडंसं पाण्याचा हात लावून ही कणिक मऊसूत अशी करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस आपण याचे कुरकुरे तयार करू त्यावेळेस आपले अगदी सहज असे कुरकुरे तयार होतील. जर आपण अगदी जास्त सैलसर हे पीठ केलं तर आपले कुरकुरे हे तेलकट होण्याची शक्यता राहील आणि मऊ देखील ते लवकर पडण्याची शक्यता राहील. म्हणून कधीही कुरकुरे बनवताना थोडा त्रास होईल पण थोडं घट्टसर कणिक घ्या, त्यामुळे खूप छान असे कुरकुरे तयार होतील. त्यानंतर लगेच इथं मी चकलीची प्लेट घेतली, ती आपण सोऱ्याला लावून घेतली. सोऱ्याला देखील आपण आता भरपूर असं तेल लावून घेणार आहोत. तेलामुळे आपलं ते जे काही मिश्रण आहे ते सोऱ्याला चिटकणार नाही आणि ज्यावेळेस आपण आता कुरकुरे तयार होते ते देखील अगदी सहज असे तयार होते. लगेच आपण आता यामध्ये जे आपण पीठ तयार करून घेतलेलं ते आपण ह्या सोऱ्यामध्ये भरून घेतले. लगेच पॅक करून आता आपण कुरकुरे हे तयार करून घेणार आहोत. कुरकुरे तळून घेण्यासाठी साईडला मी कढईमध्ये तेल हे तापायला ठेवलं आहे. तेल हे तापल्यानंतर लगेच आता आपण याच्यामध्ये कुरकुरे हे तयार करून घेणार. तर ह्या पद्धतीने आपण आता लहान मोठे आवडीनुसार आपण यामध्ये आता कुरकुरे हे टाकून घ्यायचे. तर अगदी सहज असे निघतात, अजिबात आपल्याला टाकताना त्रास होत नाही. जर आपल्याला जास्ती हार्ड जात असेल टाकताना तर थोडंसं आणखी सैलसर कणिक करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण आता टाकून घेऊया. तर अगदी छान असे चविष्ट कुरकुरे ते आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असाल तर नक्की एक वेळेस ह्या पद्धतीने तुम्ही कुरकुरे करून बघा. अगदी छान चविष्ट असे आपले बटाटे आणि साबुदाण्याचे हे कुरकुरे चटपटीत असे तयार होतात. तर आता मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवरती आपण आता यांना तळून घेणार आहोत. जर फुल आचेवरती तळून घेतले तर ते लगेच तळून होतील, आतपर्यंत ते छान तळले जात नाही, मऊ पडतात आणि चविष्ट देखील होत नाही, कुरकुरीत देखील आपले क्रिस्पी असे कुरकुरे हे होत नाही. म्हणून मंद आचेवरती मी छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे आपले कुरकुरे हे तळून घेतले. तर जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढेच हे कुरकुरे चविष्ट असे आपले तयार होतात. लगेच आपण आता याच्यातलं संपूर्ण तेल निथळल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण कुरकुरे हे तयार करून घेणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही आणि अजिबात तेलकट देखील खाताना ते आपल्याला लागत नाही. आपण हे कुरकुरे वेगवेगळ्या चटणींसोबत, सॉससोबत, म्हणजे उपास नसेल तर सॉससोबत आपण खाऊन घेऊ शकतो. उपासाच्या दिवशी देखील आपण तिळीची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीसोबत आपण हे कुरकुरे खाऊन घेऊ शकतो. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढेच अगदी छान बाहेर अगदी क्रिस्पी आणि आतमधनं मऊ असे हे कुरकुरे तयार होतात आणि अजिबात तेल देखील नाही आहे. अगदी परफेक्ट असे आपले कुरकुरे उपासाचे तयार आहे.